हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.
ज्या ठिकाणी मदिरापान होत असेल ना त्या ठिकाणी कलीचा वास असतो. मायबाप, तुम्हाला वाटत असेल गड्या तुम्ही दारूला पितात, पण तुम्ही दारूला नाहीत पित. अरे दारू तेरी इज्जत को पीती है, दारू तेरी शोहरत को पीती है, दारू तेरे पूरे खानदान को पीती है. या दारूपायी अनेक लोक बेघर झालेत, कुटुंब उद्ध्वस्त झालेत मायबाप. आणि सगळ्यात मोठा त्रास होतो तुमच्या त्या दारूचा ना आमच्या माता माऊल्यांना. काय देव बी जोडी लावतो मायबाप. अरे कुणालाच एवढी सोजवळ बायको भेटत नाही एवढी देव दारुड्याच्या पदरामध्ये टाकतो. तो बिचारा कुठेही पिऊन गटारीमध्ये लोळत असेल, पण ती बिचारी एवढी खानदानी असते ना दारुड्याची बायको मायबाप, एवढा कसून संसार करते गडे ती, नवऱ्याचं संसाराकडे लक्ष नसतं मायबाप. एक वेळेस ती स्वतःच्या तब्येतीकडे लक्ष देणार नाही गड्या. पण तुम्ही किती दारू पिऊन या ना, तुम्हाला जेऊ घातल्याशिवाय ती माय माऊली कधी स्वतः दोन घास खाणार नाही गड्या. अरे तुम्हाला खरंच प्यायचं ना, खरंच प्यायची असेल त्यांनी. अरे जाम पर जाम पीने से क्या फायदा, सुबह को पी तो रात को उतर जाएगी. तुमच्यात खरंच हिंमत असेल ना तर ती दारू पिऊन दाखवा गड्या. अरे जाम पर जाम पीने से क्या फायदा, सुबह को पी तो रात को उतर जाएगी. अरे प्याला पीना हो तो हरिनाम का पियो, पगले पूरी जिंदगी सवर जाएगी, पूरी जिंदगी सवर जाएगी. अरे प्यायची तर ती काय पितात, 10-5 रुपयाची पितात आणि साऱ्या गावात धिंगाणा करतात. प्यायची तर ती प्या ना. अरे ती कशाला पितात, सकाळी पिला तर संध्याकाळी उतरेल. प्यायचं असेल तर ती दारू प्या गड्या, ती मदिरा प्या जी माझ्या मीराबाईंनी पिली अजून नशा उतरायला तयार नाही. जी माझ्या तुकोबारायांनी प्राशन केली तिचा नशा अजूनही उतरत नाही मायबाप. प्यायची असेल तर ती दारू प्या. आज हजारो घरं मायबाप, कुटुंब उद्ध्वस्त झाली या जुगारापायी. आज जुगार आहे तसाच आहे, पण जुगारे खेळणारे संपलेत. विषय आहे तसेच आहेत पा, विषयाने माणसं संपवलेत, विषय आहे तेच आहेत. आज सुपाऱ्या नाही संपल्या, सुपारीनं दात संपवलेत. जुगारापायी अनेक घरं उद्ध्वस्त झाले, अनेक कुटुंब उद्ध्वस्त झाले. माझी विनंती असेल मायबाप, जुगार खेळू नका. कदाचित मी असं म्हणलं तर तुम्ही माझं ऐकणारच आहात असं होणार नाही.
पण या ठिकाणी कथा कीर्तनाच्या माध्यमातून आमचं कर्तव्य आहे समाजाला जागृत करण्याचं. केवळ आम्ही सांगतोय म्हणून तुम्ही लक्षात घेऊ नका गड्या मायबाप. अनेकांचे संसार उद्ध्वस्त झालेत. या जुगारापायी अनेक कुटुंब उद्ध्वस्त झालेत. 25-25 एकरावरून लोक 5-5 गुंठ्यावर आले, ते फक्त जुगारापायी. आपण ज्याला महाभारती युद्ध होतो ना मायबाप, हे महाभारती युद्ध झालंय मुळात. पांडव डाव हरले आणि शेवटी लावलं पांचालीला डावावरती. मला असं वाटतंय गड्या जगामध्ये एवढे जुगार खेळणारे झालेत, पण अजून बायकोला कोणी डावावरती लावलं नाही. पण या जुगारापायी माणूस कुठल्या थराला जाईल याची काही शाश्वती नाही मायबाप. तो त्या डावावरती काय लावू शकतो याची काहीही शाश्वती देता येत नाही. जुगार ही अत्यंत वाईट गोष्ट आहे गड्या. म्हणून माणसाने जीवनामध्ये कधीही जुगार खेळू नये. कलीला जागा दिली तू द्यूतात जाऊन राहा, द्यूत आणि मद्यपान मदिरा. तेव्हापासून कलीने लक्षात घेतलं आणि तेव्हापासून त्याने त्या जागाच पकडल्यात. समस्त ग्रामस्थांच्या अथक परिश्रमाने, तरुण मंडळींच्या पुढाकाराने, सर्व सप्ताह कमिटी मंडळ असेल, सगळ्यांच्या प्रेरणेने उत्साहाने संपन्न होत असलेला हा अखंड हरिनाम सप्ताह श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ सोहळा. आणि आज आपण कथेच्या तृतीय दिनामध्ये पदार्पण करत आहोत. तुमच्या मागं काही टेन्शन आहे का हो? मग चेहरे जरा फ्रेश ठेवत जा ना. काय माझ्यावर नाराजगी आहे का काही? थोडंसं पांगून पांगून बसा गड्या, तुम्ही लईच गर्दी करून बसले जास्त. हवा लागत नाही त्याच्यामुळे तुम्हाला करमत नाही. पहिली गोष्ट हवाच लागत नाही. मग महाराज काय सांगतात या गोष्टीकडे तुमचं लक्ष नसतं. थोडंसं अंतराने बसत जा, थोडंसं अंतराने बसत जा. एकदम मी सांगितलं तुम्हाला मेंढ्या कोंडून बसल्यासारखं बसू नका. निदान बसा असं, निदान तुम्हाला तुमचीच मांडी हलवता आली पाहिजे. नाही तर हिची मांडी तिला लागते, मग म्हणते ती थोबाड तोंडे नीट बस. असं काही करू नका. एकमेकाला बसल्या बसल्या मांड्या पाय काय हाणू नका. अतिशय उत्साहामध्ये आपल्याला कथा ऐकायची गड्या. घरून येत असताना घरचा कचरा जो असतो ना, ज्या ठिकाणी आपण चपला सोडतो ना त्याच ठिकाणी घरचा कचरा सोडायचा. रिकामं डोकं, फ्रेश डोकं घेऊन कथेमध्ये येऊन बसायचं आणि कथा ऐकायची, तर कथा डोक्यात शिरत असती. जर तुम्ही घरचा कचरा घेऊन जर कथेमध्ये येऊन बसत असाल तर तो डोक्यातला कचरा तुमच्या डोक्यामध्ये कथेला प्रवेश करू देणार नाही. एकदा प्रेमाने बोला राधे आज आपण कथेच्या तृतीय दिनामध्ये पदार्पण करत आहोत. मायबाप, सुखाचे 3 दिवस जीवनामध्ये येतातही आणि जातातही, आपल्याला पत्ताही लागत नाही त्याचा. दुःखाचा क्षण कटत नाही लवकर, पण सुखाचा क्षण कसा जातो जीवनामध्ये कळतच नाही. कालपर्यंत आपण कथेमध्ये या ग्रंथाची उत्पत्ती कशी झाली, ग्रंथ लिखाण कोणी केलं, ग्रंथाचा उद्भव, ग्रंथ वक्त्याचा जन्म, भगवान पूज्यपाद श्री शुकाचार्यांचा जन्म आपण काल पाहिला. आणि भगवान या ग्रंथाचा श्रोता कोण आहे, महाराज परीक्षितीच्या जन्माची आपण कथा काल श्रवण केली. त्यानंतर महाराज परीक्षितीकडून झालेली साधूची अवहेलना, साधूचा प्राप्त झालेला शाप, ऋषीपुत्राने राजाला शाप दिला की 7 दिवसामध्ये ज्याने कोणी कृत्य केलं असेल येत्या 7 दिवसामध्ये त्याचा मृत्यू तक्षक सर्पाच्या दंशाने होईल. राजाला शाप प्राप्त झाला. त्यांनी जन्मेजयाचा राज्याभिषेक केला स्वतःच्या मुलाचा. सर्व संघाचा परित्याग केला. राजाने वल्कल वस्त्र परिधान केले आणि गोमती नदीच्या तीरावरती एका विशाल वटवृक्षाखाली राजा धरण धरून बसला. मी आपल्याला काल सांगितलं की ज्या कलियुगाला पाहून पांडवांनी आपला गाशा गुंडाळला, स्वर्गारोहणाची तयारी केली, त्याच कलीला बांधून पुढे 30 वर्ष राज्य करणारा राजा म्हणजे महाराज परीक्षिती. बडबड करू नका ग मधात, एकदा प्रेमाने बोला राधे. राजाने कलीला बांधलं, कलीला शासन केलं. कलीला शासन केल्यानंतर मी काल सांगितलं तुम्हाला त्याला 4 जागा दिल्या होत्या. काल आपल्याला वेळेअभावी याचा विस्तार करता आला नाही म्हणून मी आज सुरुवातीला सांगते. कलीला 4 जागा दिल्या. मद्यपान, द्यूत. मद्यपान म्हणजे मदिरा. मदिरा कळते ना तुम्हाला? आता आणखीन फोडून सांगायची गरज नाही. द्यूत म्हणजे जुगार, वेश्यागमन आणि हिंसा. ज्या ठिकाणी भांडणं होतात ना त्या ठिकाणी कलीचा वास असतो मायबाप. ज्या ठिकाणी हिंसा भांडणं होतात त्या ठिकाणी कली वास करतो. एकेका युगानं एक एक पाय कलीचा नेला, एकेका धर्माचा पाय त्या ठिकाणी मोडण्यात आला. आज कलियुगामध्ये धर्मरूपी बैल जो आहे ना, धर्म हा एकाच पावलावरती उभा आहे.
आज फक्त सत्य या एका पायावरती आमचा धर्म टिकलेला आहे. म्हणून शाळेमध्ये मुलांना शिकवलं जातं पा, नेहमी खरं बोलावं. आता तेही वाक्य बदललं, खरं बोलण्याचा प्रयत्न करावा. खरं बोलण्याचा. जीवनात धर्मराज युधिष्ठिर एकदा खोटं बोलले होते. अश्वत्थामा हत नरवा कुंजरोवा. मायबाप स्वर्गामध्ये जात असताना एकदा खोटं बोलले होते, मग स्वर्गामध्ये जात असताना त्यांचा अंगठा गळून पडला. आता आम्ही खोटं बोलतो किती याचीच गणती नाही. त्याच्यात 1 एप्रिल धर्मराजाचा फक्त अंगठा गळून पडला होता, तिथपर्यंत जाऊस तर आमचं काही शिल्लक राहणार नाही. आमचे तुकोबाराय वैकुंठाला गेले मायबाप, तुकोबारायांचा एक केस सुद्धा गळून पडला नाही, एक केस सुद्धा. जीवनामध्ये किती सत्य सांभाळलं असेल. माऊली ज्ञानोबाराय सांगतात की हे सत्य एका जन्माचं नाही मायबापांनो. माझी या सत्यवादाचे तप वाचा केली बहुत कल्प. आमच्या जे वाणीचा तप आहे ना, हे एका कल्पात नाही, कल्पातलं नाहीये, बहुत कल्प, एका जन्मातलं नाही, अनंत कल्पाचं पुण्य. तुम्ही वाणीने जर खरं बोलत असाल मायबाप, गोड बोलत असाल तर वाणीमध्ये तप निर्माण होतं. तो विषय मी तुम्हाला सांगणारच आहे समोर. सृष्टीची ज्यावेळी उत्पत्ती सांगायची त्यावेळी इंद्रियाची सार्थकता सांगताना हा विषय येतोच. एका पायावरती आमचा धर्म शिल्लक आहे आणि ते सत्य आम्ही आमच्या जीवनामध्ये मायबाप त्याचं आचरण केलं पाहिजे गड्या. नेहमी खरं बोला, खरं बोलायचा प्रयत्न तरी करा. चार जागा दिल्या कलीला, हिंसा, वेश्यागमन, मद्यपान आणि द्यूत.
राम नाम के हीरे मोती ले लो रे कोई शाम का प्याला, शोर मचाओ गली गली, बोलो राम बोलो राम बोलो राम राम राम, बोलो राम बोलो राम बोलो राम राम राम, बोलो राम बोलो राम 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 राम, बोलो राम बोलो राम बोलो राम राम राम.
श्री राधे जय हो, हरी बोल.
माया के दीवाने सुन लो, एक दिन ऐसा आएगा, धन दौलत माल खजाना यही पड़ा रह जाएगा. धन दौलत माल खजाना यही पड़ा रह जाएगा. सुंदर काया मिट्टी होगी, चर्चा होगी गली गली. ले लो रे कोई शाम का प्याला, शोर मचाओ गली गली.
श्री राधे.
बोलो राम बोलो राम बोलो राम राम राम, बोलो राम बोलो राम बोलो राम राम राम, बोलो राम राम के हीरे मोती मैं बिखरा हूँ गली गली. कृष्ण नाम के हीरे मोती मैं बिखरा हूँ गली गली. ले लो रे कोई शाम का प्याला, शोर मचाओ गली गली. बोलो राम बोलो राम बोलो राम राम राम, बोलो राम बोलो राम बोलो राम राम राम.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.